कोणीतरी अगदी सहज म्हणून जातं, किती भावनाशून्य आहेस तू. आणि मग स्वतःलाच प्रश्न पडतो की खरंच असं आहे का? पण मग भावनाशून्य ह्या शब्दाचं वाईट तरी का वाटावं? कदाचित भावनांचा अतिरेक झाल्यानंतर होत असावं असं. म्हणजे बघा ना, खूप रडल्यानंतर रडूच आटलंय का हो? किंवा पोट फुटेस्तेवर हसल्यानंतर त्या हसण्याची किळस आली आहे का कधी? गंमत आहे नाही? असो, कलाकाराने नेहमी संवेदनशील असलं पाहिजे असं म्हणतात. मग काय, भावनांच्या जाणीवेचं एकमेव ठिकाण म्हणजे लिखाण. लिहावं असं अधूनमधून, भावनांची जाणीव होते भावना शून्य झाल्यावर.